माझं म्हणणं असं आहे की थिएटर ऑफ रेलेव्हन्स हे MainstreamTheatre आहे. मेन स्ट्रीम म्हणजे काय असतं? एक कलाची परिभाषा आहे जे कलासाठी असते, पण थिएटर ऑफ रेलेव्हन्सचं म्हणणं असं आहे की जे नाचणे गाणारे आहे, फक्त शरीर असतं, ते कलाकार नसतात. कलाकार कोण असतो? का नाचावं, का गाणी म्हणावं, ही दृष्टी असणारा म्हणजे कलाकार असतो. कलाकार कोण असतो? जो माणसात माणुसकीचं निर्माण करतोय. कारण जसं मी म्हटलं, सत्ता सगळे व्यवस्थाचं निर्माण करणार आहे आणि व्यवस्थामध्ये राहताना आपण जड होऊन जातो, मशीन होऊन जातो, पण त्या संवेदनांना चा मंथन करून त्याला योग्य दृष्टी, सकारात्मक दृष्टी आणि दृष्टिकोन देणं आणि माणुसकीचं निर्माण करणं हे कलाचं काम आहे. हे कलाकारांची प्रतिबद्धता आहे.